ज्यांनी पक्ष सोडला त्यांचे आरोप सर्व चुकीचे असून जनता आमदार रोहित पवारांच्या मागे आहे, सूर्यकांत मोरे यांचं प्रतिपादन. कर्जत जामखेड राष्ट्रवादी पक्षाचे माजी विधानसभा क्षेत्र प्रमुख मधुकर आळेवाद यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाचा राजीनामा देत आमदार रोहित पवार यांच्यावर अनेक आरोप करत पक्ष सोडला असून त्याच पार्श्वभूमीवर त्यांच्या आरोपाचे खंडन करत सर्वच आरोप खोटे असून आपण आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी हे खटाटोप करत आहात, उलट कोणी गेल्यानं काही फरक पडत नाही, कारण जनता आजही आमदार रोहित पवारांच्याच मागे असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या पत्रकार परिषदेतनं स्पष्ट करण्यात आलं.
त्यांची जी कामकाजाची पद्धत आहे प्रत्येकाला त्या त्या वेळेला मान आहे. त्यांची राजकारणाची विचारसरणीची पद्धत ही विकास कामाची आहे. कार्यकर्त्यांना मान सन्मान मिळालाच पाहिजे, तो मिळेल बी, पण सुरुवातीलाच 2.5 वर्ष सत्तेत होते, कुठलीही कमिट्या त्यांना नेमता आलेल्या नाही, जिल्हा परिषद झालेली नाही, पंचायत समिती झालेली नाही, नगरपालिका झालेली नाही. त्यामुळं कार्यकर्त्यांना शासकीय कमिट्या आणि कुठे मानपान आत्ता सध्या कुठलं पदाचे स्थान देता नाही आले त्यांना. पण जी मार्केट कमिटी लढवली होती सर्व कार्यकर्त्यांना विचारूनच त्यांनी उमेदवारी दिलेली आहे, तर निम्मी सत्ता आपली आलेलीच आहे मार्केट कमिटी. आणि कार्यकर्त्यांना मान सन्मान प्रत्येकाचं काम दादाकडे गेले आणि त्या कार्यकर्त्याचं काम नाही झालं असं मला दाखवून द्यावं. हा, त्यांनी जे कामाची जी पद्धत होती, कामं देण्याची पद्धत, मोठमोठे कामं त्यांनी मोठमोठ्या लोकांना जीवन क्वालिटी व्हा.
विकास लपला जातो, विकास पळून गेला जातो, तसं काय होणार नाही. ही निवडणूक विकासावरच आहे. आताच अध्यक्षांनी दत्तूंनी सांगितले की लोकाभिमुख रोहितदादाने कार्यकर्त्यांचा जिथं मान सन्मान ठेवायचा तिथे ठेवलेलाच आहे, ते मान सन्मान करतच आहे, ज्याला तिथं तिथं संधी देतच आहे. तर थेट जनतेची कामं केल्यामुळं, लोकांची कामं केल्यामुळं आणि अत्यंत मायबोल सूक्ष्म पद्धतीनं गोरगरिबा जनतेपर्यंत जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे नेते मंडळी निवडणुकीत लागतात, महत्त्वाचे आहेत, संघटनेसाठी महत्त्वाचे आहेत, पण हा विकास आणि जनता ह्याचं सूत्र समीकरण रोहितदादांनी जुळवलेले आहे आणि ते त्यांच्या यशाचं गुपित असणार आहे, त्याच्याविषयी निवडणूक होणार आहे.
नाही नाही, आता प्रवीण हल्ले गेले, कर्नल पांडे गेले, संजू आबा गेले, तर यांना कुठंतरी म्हणजे आता लोक चाललेले.
जे जे कोणी हिंमत व्यक्त केलं मी नाराज आहे, जाणार आहे, त्याची दादांनी भेट घेतलेली आहे. समस्या फोनवरून मध्यस्थीमार्फत.
महत्वाचा जो आरोप आहे, आरोप बाबांनी केला की मग कार्यकर्त्याला विश्वास येत नाही. आज जामखेड तालुक्यातील कुठल्याही कार्यकर्त्याला जर विचारलं तर निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सांगितलेलीच कामं शहरात किंवा ग्रामीण भागात होत जातात.
आणि त्याच्यामध्ये प्राधान्याने मगाशी अध्यक्षांनी सांगितलं, लोकाभिमुख काम, जनतेला विचारून जनतेचे समस्या आणि सूचना विश्वासात घेऊन त्यांनी काम केले. आता काय झालंय, याच्यापूर्वी आता स्थानिक आणि बाहेरचा या ठिकाणी त्या ठिकाणी आरोप करण्यात आला. रोहित दादाच्या पूर्वी तर सगळे स्थानिकच आमदार होते. 2019 साली मधुआबा सहित राजेंद्र कोठारे सहित त्यांनी सर्वांनी मिळून आम्ही शरद पवार साहेबांना आग्रह झाला की आम्हाला रोहित दादा यांना आमच्याकडे उमेदवारी द्या. आम्ही हक्काने रोहित दादाला आणलं. त्या ठिकाणी लोकांनी विश्वास ठेवून जवळजवळ 1,38,000 मतं त्यांना दिली. 46,000 मताधिकानी माजी मंत्र्याचा त्या ठिकाणी पराभव झाला आणि त्याची उतराई म्हणून गेल्या 5 वर्षात अत्यंत चांगली कामं, लोकांच्या हिताची कामं रोहित दादांनी केली. त्यामुळे 2024ची निवडणूक स्थानिक आणि फरकाही होणार नाही. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे. झालेला विकास आणि होणारा विकास हा लोकांसमोर माहिती आहे आणि त्याच्या जीवावर लोक मतदान करणार आहे. त्याचं साधं उदाहरण, परवा रक्षाबंधनचा पाटीगावला कार्यक्रम झाला. 55,000 महिला त्या मतदारसंघातील त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहिल्या, त्यांनी रोहितदादाला आशीर्वाद दिला. आपण पत्रकार आहात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आजपर्यंत रोहितदादांचे जेवढे कार्यक्रम झाले त्या प्रत्येक कार्यक्रमात 8 ते 10 हजार लोक उपस्थित असतात. ही रोहितदादांनी केलेली कामाची पावती. निवडणूक लांब नाही, घोडा मैदान काय लांब नाही. 3 महिन्यांनी त्या ठिकाणी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये किमान 70 ते 80 हजार मताधिकानी.
आणि कुठंतरी इलेक्शन आले की काहीतरी मुद्दे काढायचे आणि त्या नेतृत्वाला, एखाद्या नेतृत्वाला डॅमेज करण्याचा प्रयत्न करायचा, अशा प्रकारची त्यांची वागणूक इथून मागं पण सुद्धा इतिहासात आपण बघितलेली. व अशा लोकांच्या जाण्यामुळे मला वाटत नाही कुठलाही फरक पडेल. ते जे लोक आहेत ते सावकारकीचे बादशाह म्हणून तालुक्यात ओळखले जातात. सावकारीचा धंदा मोठ्या प्रमाणावर ते करतात. या ठिकाणी जमिनी असेल, भूखंडाच्या बाबतीत असतील, त्यांचे कुठे कितीतरी आपल्याला मुद्दे बघायला म्हणजे मागचं हिस्ट्री काढली तर आपल्याला बघायला मिळतील. आणि अशा लोकांनी कुठेतरी सभ्यतेचा आव्हान या ठिकाणी चांगल्या नेतृत्वावर आरोप करण्याचा प्रयत्न केला असेल. एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वजण त्याला विरोध करू आणि खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा विकास ज्यांच्या माध्यमातून झाला आहे त्यांच्या रोहितदादांच्या पाठीमागे जनता आहे, ते सगळे ठामपणे राहील एवढी खात्री आम्हाला निश्चितपणे आहे. त्या ठिकाणी आता त्या दिवशीच्या पत्रकार परिषदेत आपण सगळे होता, त्यांनी बऱ्याचशा मुद्द्यावरती या ठिकाणी हात घालण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं होतं की विकासाच्या संदर्भात सुद्धा त्यांनी मुद्दे काही मांडले की फक्त सरकारी इमारती होऊन कुठे विकास होतो नाही. खऱ्या अर्थानं रोहितदादांच्या कामाची पद्धत आपण बघितली तर अधिकारी आणि यंत्रणा यांचा समन्वय राखून त्यांनी जो विकास साधला, की आपण जलजीवनसारखे केंद्र शासनाची योजना असेल, विहिरीसारखी मनरेगाची योजना असेल, ते आपण MAHARASHTRAत उल्लेखनीय काम केले किंवा सगळ्यात जास्त मोठं काम केलं.
तर आरोग्य विभागात सुद्धा तीन तीन उपजिल्हा रुग्णालय असताना एकमेव आपला मतदारसंघ आहे. एकाच वेळी आपल्या मतदारसंघामध्ये दोन दोन पोलीस स्टेशन मंजूर होऊ शकतात. नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात येते, हे सुद्धा MAHARASHTRAतलं अपवादात्मक उदाहरण आहे. या ठिकाणी पणन महामंडळाचे गोडाऊन या ठिकाणी अपवादात्मक परिस्थिती आपल्याकडे एकाच वेळी दोन दोन निर्माण झाली. मागच्या या सगळ्या खात्याचे मंत्री मागचे राम शिंदे साहेब होते, त्यांच्या कार्यकाळात त्यांना जे जमलं नाही ते खऱ्या अर्थाने विकास करण्याचं काम रोहितदादांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा उदाहरणार्थ आपण पोलीस वसाहत घेणार तर पोलीस बिचारे 24 तास त्यांची ड्युटी करून ज्यावेळेस घरी जायची तर पूर्वी काय अवस्था होती त्यांच्या कॉलनीची, तर काय अक्षरशः गटारीच्या जवळ राहायची, गटार वाहत असायची, सगळी अस्वच्छता होती, अतिशय वाईट परिस्थिती त्या ठिकाणी, अशा परिस्थितीत ते लोक राहायचे. त्यामुळे त्यांना आराम मिळत नसेल तर त्यांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा परिणाम होतो. अशा वेळेस नवीन अधिकारी चांगले आणायचे म्हणले तर या ठिकाणी.
प्रतिनिधी नंदू परदेशी, जामखेड, Ahmednagar, NTV news Marathi.